दर्यापूर नगरपालिकेच्या निवडणुकीत जर आपण पाहिलं की या निवडणुकीमध्ये Shivsena धनुष्यबाणाने मोठ्या प्रमाणात या एंट्री केली होती, कारण की गेल्या वीस वर्षापासून दर्यापूर नगरपालिकेवर शिवसेनेचा भगवा फडकला नव्हता. आणि विशेष म्हणजे या निवडणुकीमध्ये जर आपण पाहत असाल तर प्रदीप मलिये यांना Shivsena शिंदे गटाच्या वतीने या नगराध्यक्षपदाची उमेदवारी देण्यात आली आहे आणि त्यांनी ही उमेदवारी घेतल्यानंतर या नगरसेवकसुद्धा या निवडणुकीत उतरलेले आहेत. आपल्यासोबत काही ज्येष्ठ लोक आहेत जे भाजपासोबत गेल्या कित्येक वर्षांपासून एकनिष्ठ होते. तुम्ही भाजपासोबत होते आणि आज आपण डायरेक्ट धनुष्यबाणाचा दुपट्टा घातला.
भाजपमध्ये निष्ठावान लोकांची किंमत राहिलेली नाही आहे. आयाराम गयारामचं सगळं राजकारण चालू आहे. ज्यांच्याजवळ पैसा आहे तो कोण्या मार्गाने आला याच्याशी त्यांना काही देणं घेणं नाही आहे. पण जे ज्यांच्याकडे पैसा आहे अशा लोकांना ते पक्षामध्ये घेतात आणि त्यांना उमेदवारा देतात किंवा पदं देतात. तर निष्ठावान कार्यकर्त्यांची आता भाजपमध्ये किंमत राहिलेली नाही. तसंच अमरावती जिल्ह्यामध्ये भाजप कुठेही नव्हतं, अशा काळामध्ये जगदीश गुप्ता यांनी सर्वत्र भाजप रोवलं. अशा निष्ठावान माणसाची सुद्धा तिथे कदर केली गेली नाही की ज्यांनी चार वेळा आमदारकी भूषवली, एक वेळा मंत्रिपद भूषवलं, जिल्ह्याचे पालकमंत्री राहिले आणि पालकमंत्री असल्यामुळेच संपूर्ण जिल्ह्यामध्ये हा पूर्ण जिल्हा त्यांनी भगवामय केला केला होता. अशा माणसाची सुद्धा किंमत भारतीय जनता पक्षामध्ये राहिली नाही. मी तर एक छोटासा कार्यकर्ता आहे. एवढ्या मोठ्या माणसाची जर किंमत पक्षामध्ये नाही तर आपण त्या पक्षामध्ये राहून काय करायचं? आणि तसंही मी ज जगदीश गुप्ता या व्यक्तीशी जुळलेला आहो, कारण त्यांचं व्यक्तिमत्व जे आहे ते सर्व कार्यकर्त्यांना घेऊन चालणार आहे, स प्रत्येकाची छोट्यातल्या छोट्या कार्यकर्त्याची किंमत करणारा आहे. म्हणून त्या माणसाशी आम्ही जुळलेले असल्यामुळे आणि त्यांनी या या पक्षामध्ये त्यांची किंमत न झाल्यामुळे त्यांची विचारणा, आता अपक्ष उभे असताना त्यांना पस्तीस हजार मतं मिळाले, पण साधी विचारणासुद्धा करण्यात आली नाही, म्हणून त्यांनी पक्षातून जाण्याचा निर्णय घेतला आणि ते कट्टर हिंदुत्ववादी आहेत. मग हा शिंदे सेना ही कट्टर हिंदुत्ववादी असल्यामुळे त्यांनी हा पर्याय निवडला आणि त्यांनी शिंदे सेनेमध्ये प्रवेश केला. त्यासोबतच अनेक कार्यकर्त्यांमध्ये मीही एक कार्यकर्ता त्यांच्यासोबत प्रवेश करणार आहोत.
दर्यापुरामध्ये जर आपण पाहाल की भारसाकडे विरुद्ध भारसाकडे हे सुद्धा विरोधात उभे झाले आहे आणि त्यात आता शिवसेनेनं उडी घेतल्यानंतर प्रदीप मलिये मागच्या निवडणुकीमध्ये त्यांनी साडेतीन हजाराच्या जवळपास मतं घेतली होती. काय वाटते आता या सर्व समीकरणासंदर्भात?
शिवसेनेनं मागच्या निवडणुकीतच प्रदीप भाऊंना ऑफर दिली होती की तुम्ही शिवसेनेच्या धनुष्यबाण या चिन्हावर निवडणूक लढा. कदाचित त्यावेळेस त्यांनी ते मान्य केलं असतं तर आज हा जो रणसंग्राम आहे हा त्याच वेळेस बदलला असता. पण देर आहे दुरुस्त आहे. आज त्यांनी आमच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांची भावना जाणून या धनुष्यबाण या बाळासाहेब ठाकरेंच्या चिन्हावर, सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या चिन्हावर विश्वास व्यक्त करून नगराध्यक्षपदाची उमेदवारी स्वीकारली. त्यामुळे या ठिकाणी एकेकाळचा बालेकिल्ला शिवसेनेचा असलेल्या याच्यामध्ये शिवसेनेला जी मरगळ आली होती ती ऊर्जित अवस्था या उमेदवारीमुळे आली असं मला वाटते.
तर Shivsena बालेकिल्ला पुन्हा परत येईल असं वाटतं तुम्हाला?
बिलकुल शंभर टक्के परत येणार आहे. सर्वसामान्याचा उमेदवार म्हणून संपूर्ण दर्यापूर, बनोसा, बाभळी या तीनही परिसरामध्ये मी फिरतो आहे त्यांच्यासोबत आणि मागून जो फीडबॅक घेतो त्या फीडबॅकमध्ये सर्वसामान्याचा उमेदवार म्हणून प्रदीप भाऊ मलिये असा आज सूर आहे आणि त्यांना फक्त नगरपालिकेच्या माध्यमातून शहराचा विकास करणं एवढंच त्यांचा विषय आहे. ऐंशी टक्के समाजकारण आणि चाळीस वीस टक्के राजकारण हा शिवसेनेचा मूलमंत्र जपणारा उमेदवार आहे. त्याच्यामुळे सर्वसामान्य जनता म्हणजे प्रदीप भाऊला आवाज देऊन बोलावतात, अरे प्रदीप भाऊ माझ्या घरी येणार, अशा प्रकारे आवाज देऊन प्र प्रदीप भाऊला बोलावतात. आणि प्रदीप भाऊसुद्धा बिलकुल प्रत्येकाच्या घरी जाऊन त्याची विषय वास्तव. मला आणखी एक नवल वाटलं प्रदीप भाऊचं की प्रदीप भाऊ मतदाराला नावानिशी ओळखतात, त्याच्या अडचणीविषयी विचारतात, मागचा काही प्रश्न असेल एखादा तर का रे तो सोडला का तर ते आठवणीने विचारतात. असा सर्वसामान्यचा जनसामान्यातला उमेदवार आहे. त्याच्यामुळे त्यांचा विजय हा नक्की आहे आणि शिवसेनेचा धनुष्यबाण भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही.
तुमच्या विरोधात बलाढ्य उ- उमेदवार उभे आहेत, अ, पैशांना सुद्धा बलाढ्य आहे, काय सांगाल आता या अशा तुम्ही कसे या साऱ्या गोष्टीला सामोरे जावा?
ते कितीही बलाढ्य असू दे, पण आमची मायबाप मतदार हा राजा आहे, तो राजाच ठरवते की कोणाला निवडून द्यायचं कोणाला निवडून द्यायचं नाही. मला शंभर टक्के विश्वास आहे या मायबाप जनतेवर, या राजावर की मला ते न्याय देणार. आणि त्यांचा कितीही मोठा पैसा असू दे, त्या पैशाला ते किंमत नाही करणार, कारण की दर्यापूर शा शहर हा पैशाने विकला जाणार नाही.
कारण की तुमच्यासोबत भाजपाचे सुद्धा माजी जे निष्ठावंत आहेत ते सुद्धा जुळले, विविध पक्षाचे लोक तुमच्यासोबत जुळलेले आहेत.
आता तो माझा प्रेम आहे, कारण की या लोकांनी त्या लोकांसोबत कधी मान सन्मान नाही दिला, विचारपूस कधी केली नाही की बा भाजपचे कोण जुने कार्यकर्ता आहे किंवा कोण पदाधिकारी आहे, त्यांना किंमतच नाही केली त्या समोरच्या व्यक्तीनं. आणि ते लोक माझ्यासोबत जुळले, मी त्या लोकांना मान सन्मान देऊन आलो, त्यांची विचारपूस करतो. मा माझ्यापेक्षा कोणी वयस्कर लोक आहेत त्यांचं मी मार्गदर्शन करतो घेतो. त्या मार्गदर्शन मला त्यांनी निवडलं.
विजय निश्चित आहे.
विजय मला जनतेवर पूर्ण विश्वास आहे की मला जनता शंभर टक्के विजय विजय करणार व नगराध्यक्षाच्या खुर्चीवर मला तिथं बसवणार.
नक्कीच तर आपण पाहिलं की शंभर टक्के जनता विजय करणार असा विश्वास या ठिकाणी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार प्रदीप मलिये यांनी व्यक्त केलेला आहे. त्यामुळे आता येत्या दोन तारखेला काय चित्र घडणार हे सुद्धा आता पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. मी किरण होले, Janvikas News, Daryapur.